राज्यस्तरीय अधिवेशन आपलं पार पडलं, तत्पूर्वी आता जिल्हास्तरीय अधिवेशन आपलं होतंय. काही ठराव आपल्याकडनं पास केले गेले, विधानसभा मतदारसंघांवर आपण दावा केला आहे, काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
जिल्ह्याची बैठक माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सव्वीस तारखेला आमची संपन्न झाली. त्याच्यामध्ये जिल्हा बैठकीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाच मतदारसंघ येतात. युती झाली तर दोन मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाले पाहिजेत. एकही मतदारसंघ समजा मिळणार नसेल तर मित्र पक्षाबरोबर मैत्रीपूर्ण लढत पाचही ठिकाणी करण्यास भारतीय जनता पार्टीला परवानगी द्यावी. जर युती झाली नाही तर पाचही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवण्याकरता तयार आहे आणि तशी मागणी प्रदेशाकडे चव्हाण साहेबांच्या माध्यमातून करण्यात आली आणि तो तसा ठराव सव्वीस तारखेच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये मंजूर झाला.